इवल्याशा गोव्यावर पोर्तुगीजांनी सुमारे 450 वर्ष राज्य केले. या काळात त्यांनी गोव्यातली अनेक मंदिरं उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी चर्च उभारले. पोर्तुगीजांच्या जुलमी राजवटीला कंटाळून त्या काळात अनेक हिंदू धर्मीयांनी गाव आणि देव पाठीवर घेऊन स्थलांतर केलं, तर काहींनी धर्मांतर. पोर्तुगीजांनी 450 वर्षात गोव्यातली हजारो मंदिरं उद्ध्वस्त केली. आता याच सर्व मंदिरांच्या स्मृती जपण्यासाठी त्या सर्वांचं मिळून भव्य स्मारक मंदिर गोव्यात उभं राहते. कुठं होणार आहे हे स्मारक मंदिर? चला जाणून घेऊया. नमस्कार, मी सिद्धार्थ कांबळे. डॉक्टर Pramod Sawant यांनी गोव्याच्या मुख्यमंत्री पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर पोर्तुगीजांनी उद्ध्वस्त केलेल्या मंदिरांच्या पुनर्बांधणीचा विषय चर्चेला आला. पोर्तुगीजांनी गोव्यातली जितकी मंदिरे उद्ध्वस्त केलेली होती त्या सर्व मंदिरांची पुनर्बांधणी करण्याचं ठरवून मुख्यमंत्र्यांनी अर्थसंकल्पात त्यासाठी कोट्यवधी रुपयांची तरतूदही केली. ही प्रक्रिया पुढे सुरू करण्यासाठी सरकारनं डॉक्टर वर्षा कामत यांच्या अध्यक्षतेखाली 5 जणांची समिती स्थापन केली आणि या समितीला मंदिरांच्या पुनर्बांधणीसाठी शिफारशी सादर करण्याच्या सूचना केल्या. त्यानुसार या समितीनं नागरिकांकडून अर्ज मागून घेतले. राज्यभरातील नागरिकांनी याला उत्स्फूर्त प्रतिसाद देत हजारो अर्ज या समितीकडे पाठवून दिले. या अर्जांच्या छाननीनंतर वेर्ण्यातील म्हालसा नारायणी, कुठ्ठाळीतील मंगेश कुशस्थळी, वेलिंगमधलं नरसिंह, कवळेतलं शांतादुर्गा, ओल्ड गोव्यातलं ब्रह्मा, दिवाडीतलं सप्तकोटेश्वर, नावेलीतलं महागणपती अशी सुमारे 1000 मंदिरं पोर्तुगीजांनी उद्ध्वस्त केल्याचं समोर आलं. तसा अहवाल या समितीनं सरकारला सादर केला आणि महत्त्वाच्या अशा 3 शिफारशीही केल्या. त्यातली पहिली शिफारस होती ती पोर्तुगीजांनी उद्ध्वस्त केलेल्या सर्व मंदिरांचं मिळून एकच स्मारक मंदिर व्हावं. दुसरी शिफारस होती दिवाडी येथील सप्तकोटेश्वर मंदिरांची पुनर्बांधणी करण्यात यावी आणि तिसरी शिफारस होती पोर्तुगीजांनी बार्देश, तिसवाडी आणि सासष्टी या 3 तालुक्यातली सर्वाधिक मंदिरं उद्ध्वस्त केली आहेत, त्यामुळे स्मारक मंदिर या 3 पैकी एका तालुक्यात उभारण्यात यावं. यासाठी या समितीनं आता सासष्टी तालुक्यातल्या वेर्णा औद्योगिक वसाहतीला लागून असलेल्या जमिनीचा पर्याय सरकारला दिलाय. त्याच परिसरात असलेलं म्हालसा नारायणी देवालय सुद्धा याच धर्तीवरती बांधण्यात आलंय. त्यामुळे सरकारनं या जागेचा विचार आता स्मारक मंदिर म्हणून उभं करण्यासाठी सुरू केलाय. गोव्याची ओळख आता आध्यात्मिक पर्यटनाचं राज्य म्हणून करण्याचे प्रयत्नही सरकारकडून सुरू आहेत. हे स्वप्न साकार करण्यासाठी आणि पोर्तुगीजांनी उद्ध्वस्त केलेल्या देवदेवतांच्या आठवणी चिरकाल ठेवण्यासाठीच सरकारनं स्मारक मंदिराचं काम मनावर घेतलंय. गेल्या अनेक वर्षापासून गोव्यातली हिंदू जनता जे स्वप्न पाहतेय ते स्वप्न पुढच्या काहीच वर्षात या स्मारक मंदिराच्या माध्यमातून सत्यात उतरण्याची शक्यता आहे. गोवन वार्ताच्या हटके बातम्यात पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.